नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. आज पुन्हा यमुनेच्या लाटा उसळत होत्या. नदीचं पात्र दुथडी भरून वाहत होतं. आता पराशरांचा नित्यक्रम निश्चित झाला होता. प्रातःकाळी ब्राह्ममुहूर्तावर जाग आली की भूमातेला वंदन करून आन्निक आटोपून सरळ यमुनेच्या पात्रात उतरत. कितीतरी वेळ त्या उबदार जलाचा स्पर्श अनुभवत कटीपर्यंतच्या जलात परमेश्वराचं स्मरण करीत उभे असत. महर्षी विश्वामित्रांनी दिलेला मंत्र त्याचं एक विशिष्ट लयीत उच्चारण करीत असत. आजही कितीतरी वेळ ते जप करीत होते, भान विसरून. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ. सूर्य बराच वर आला. त्याच्या किरणांची कोमलता कमी होऊन ती तीव्र व्हायला लागली होती. आजूबाजूला प्रकाश पसरत होता. पराशर भानावर आले. तो सूर्यकिरणांचा दाह त्यांच्या मिटल्या डोळ्यांना जाणवू लागला म्हणून नव्हे, तर त्यांच्या ध्यानी आला तो यमुनेच्या जलाचा खळखळाट. आज पुन्हा नदी क्रुद्ध झाल्यागत का उसळतेय त्यांना कळेना. नदीच्या पात्रातून वर येऊन पराशरांनी तीरावर ठेवलेलं धूतवस्त्र परिधान केलं. भिजलेलं क्षालन करून कोरडं होण्यासाठी खडकावर पसरलं. वाऱ्याच्या झोतानं उडून जाऊ नये चारी बाजूनं शिलाखंड रचले. निकटच्या असलेल्या कातळावर नेहमीप्रमाणे ध्यानस्थ बसले. प्रत्यही होत होतं तसं आज मन एकाग्र होत नाहीये पराशरांच्या मनात आलं. मनाची ही चंचल अवस्था त्यांनी पूर्वी कधी अनुभवली नव्हती. निश्चित काहीतरी घडणार, यापूर्वी ते घडलं नाही. केवळ मनच नव्हे तर शरीरही आतून काहीतरी अनभिज्ञ संवेदना अनुभवत होतं. काय घडतंय हे? मनातल्या मनात या परिवर्तनाचा विचार करीत त्यांना कोणत्या तरी अस्तित्वाची चाहूल लागली. नेत्र उघडून पाहिले. अनपेक्षितपणे त्यांच्या समक्ष ती केवट कन्या उभी होती. संभ्रमित, भांबावलेली, काहीशी भयभीत. पराशरांनी तिच्याकडे बघताच ती अधिक संकोचली. नम्रतेनं झुकून मागे झाली. हात जोडून उभी राहिली. तिचे ते विभ्रम पराशरांना विलोभनीय वाटले. आशीर्वादासाठी हात उंचावताच ती मोहक स्मित तिने केलं. कल्याणमस्तू शुभानने, तू इथं कशी आलीस? काही समस्या? एवढी भयभीत का आहेस? मुनिवर स्वतःला संयत करीत म्हणाली, माझी नाव माझ्या नकळत या द्वीपाच्या दिशेनं येऊ लागली. मला सहजच वाटलं की आपल्याला पहिलं तीरी जायचं असेल आणि आपण माझं स्मरण केलं असेल, या प्रभावानं मी इकडे आले. परंतु आपण? ती अडखळली. माझं काय?
पण आपण तपस्येत मग्न होतात. माझ्यामुळे आपणास अकारण कष्ट. नाही, मला कष्ट नाहीत. भयमुक्त होऊन क्षणभर विसावा घे. मी माझं काही साहित्य घेऊन येतो आणि चलतो तुझ्या नावेत. म्हणजे आपण आपणाला? तिच्या नेत्रात एकदम अभय आणि स्वतःचा कयास बरोबर असल्याचा आनंद उतरून आला. पराशरांनी तिचा तो आनंद कायम ठेवीत म्हटलं, होय, मला जायचंय पहिलं तरी. तुला उमजलं हे अतीव उत्तम. आणि परतसुद्धा यायचंय. मी घेऊन येईन आपणाला परत. ती निरागसपणे म्हणाली. आपली एवढ्या विद्वान ऋषीने आठवण केली याची सेवा करायचं भाग्य आपल्याला मिळतंय, यातच तिला धन्यता वाटत होती. काही वेळातच पराशर आपली झोळी आणि पायी खडावा घालून कुटीतून बाहेर आले आणि दोघेही नावेतून निघाले. तसंच पात्रात वल्ह मारल्यामुळे जलाचा होणारा चुळूक बुळूक नाद, तीच समोर बसलेली षोडशा, तसेच वाऱ्याच्या झुळकेबरोबर तिच्या मुखावर भुरभुर उडणारे काळे कुरळे कुंतल, मत्स्याकृती पाणीदार नेत्र, चाफेकळी नासिका. पराशर निरखत होते. चाफेकळी नासिका हा विचार मनात येतो न येतो तोच वाऱ्याचा एक झोत सत्यवतीच्या अंगावरून पराशरांकडे आला. तिच्या शरीराला येणाऱ्या मत्स्याचा उग्र दर्प त्यांच्या नासिकेत गेला. अनावधानाने ते शहारले. सत्यवती उमजली, म्हणाली, क्षमा करावी. कशास्तव? का क्षमायाचना करतेस तू? माझ्या शरीराला येणारा गंध आपणाला नाही, तसं नव्हे. तिचा अभिप्राय जाणून पराशर म्हणाले, मला त्या दर्पाचं काही वाटलंच नाही. मग आपणाला जाणवलं ते? तो माझ्या मनाला जाणवलेला विरोधाभास होता. म्हणजे? काही न उमजून तिने विचारलं. मी तुझा विचार करीत होतो. सूर्याची किरण पडली तुझ्या देहावर. तू चाफेकळी अशी भासलीस मला. तो आणि दर्प आला. तूच सांग, कुठे चाफ्याचा गंध आणि कुठे मत्स्यगंध? बिचारी सत्यवती हिरमुसली. जिथे तिथे तिच्या शरीराला येणारा गंध खुपायचा आणि दूर जायचे लोक तिच्यापासून. ती तरी काय करणार? मत्स्य व्यवसाय करीत होती. सातत्यानं नदीच्या जलाशी संपर्क येत होता आणि त्यामुळेच येत होता तिच्या शरीराला तो गंध. तिच्या मुखावर पसरलेली उदास छटा पाहून पराशरांच्या मनात तिच्याविषयी कणव उत्पन्न झाली. हे रमणी, अशी उदास होऊ नको. मला तुझी मनस्थिती समजते. हा गंध नाहीसा होण्याचा काही उपाय नाही का? हो, आहे उपाय. तू हे नौकानयनाचं कार्य आणि तुझा मत्स्य व्यवसाय समाप्त कर. पर्यायानं सतत नदीच्या जलाशी येणारा संपर्क तुझा समाप्त होईल आणि मग हा शरीराचा दर्प नाहीसा होईल. पण मी हे कसं करू शकेन? मला एवढंच एक कार्य करता येतं. हाच माझा मन रमवण्याचा मार्ग आहे. हे सोडून मी काय करू? माझ्याशी विवाह कर. स्वतःच्या नकळत पराशर म्हणाले. त्यांच्या मुखातून जणू नियतीनंच हा निर्णय व्यक्त केला. काय काय म्हणालात आपण?
सत्यवतीच्या कानावर विश्वास बसेना. मी हे काय? ती गोंधळून म्हणाली. तिच्या तोंडून शब्दही फुटेना. हातातलं वल्ह चालवणं तिला जमेना. केव्हा हातून गळून पडलं हेही कळलं नाही. नदीचा प्रवाह संथ होता. तिची नाव जलपृष्ठभागावर हलके हलके डुलत तरंगत राहिली, पण डगमगली नाही. तिला त्या गोंधळलेल्या अवस्थेत बघून पराशरांना ती अधिकच विलोभनीय भासली. नावेला हलकासा हेलकावा बसला. सत्यवती भानावर आली. चटकन वल्ही सावरत तिनं नाव कह्यात घेतली. खाली मान घालून नाव वल्हवू लागली. तू उत्तर दिलं नाहीस? तिला तसं संकोचलेलं बघून पराशर म्हणाले, कशाचं? नाव वल्हवण्यामुळे नदीच्या पृष्ठभागावर उठणाऱ्या तरंगांवरची दृष्टीही न हलवता सत्यवतीनं विचारलं, माझ्या प्रश्नाचं? आपण प्रश्न कुठे विचारलात? आदेश दिलात. तिच्या उत्तरावर मनमोकळं हास्य करीत पराशरांनी म्हटलं, चतुर आहेस. बरं, आता विचारतो, माझ्यासारख्या रानोमाळ भटकणाऱ्या संन्यासी वृत्तीच्या वृक्ष माणसाशी विवाह करशील? आपण हे गांभीर्यानं बोलता आहे की मस्करी करता आहात? कुठे मी ही अशी नदीतीरी राहणारी सामान्य केवट कन्या आणि कुठे आपणासारखा ज्ञानी ऋषी? सत्यवती, विवाह हा मस्करीचा विषय आहे का? मी गांभीर्यानं बोलतोय. मी मनापासून पृच्छा करतोय, माझ्याशी विवाह करशील का? आपल्या मनात हा विचार कसा आला मुनिवर? ज्या दिवशी तू मला प्रथम द्वीपावर आणून सोडलंस त्याच वेळी माझ्या मनात हा विचार आला होता की तूच माझ्या पुत्राला जन्म देण्यास योग्य अशी स्त्री आहेस. म्हणजे केवळ पुत्रकामना आपणाला? होय सत्यवती, तिचा अभिप्राय जाणून पराशर म्हणाले, माझ्या मनात पुत्रप्राप्तीची कामना उत्पन्न झाली आणि तीच मला इथे घेऊन आली. माझ्या जातकानुसार याच अवधीत मला पुत्रप्राप्ती होणार आहे. जिच्यापासून होणार ती स्त्री देखील याच प्रांतात असणार हे मी जाणलं होतं. सुंदरी, तू जर माझ्या प्रस्तावाचा स्वीकार करशील तर एका महान पुत्राला जन्म देण्याचं भाग्य तुला प्राप्त होईल. आणि त्यानंतर ते आणि अन्य कोणतं भाग्य तुझ्या भाळी लिहिलंय त्याचा मला विचार करावा लागेल. तुझी संमती असल्यास मी त्याचा विचार अवश्य करेन. मुनिवर, मी कुमारी कन्या आहे. आपण योग्य प्रकारे जाणता की कन्येच्या विवाहाचा निर्णय तिचा पिता घेत असतो. मी दाशराजाची कन्या आहे. माझा पिता या प्रांतात राहणाऱ्या केवटांच्या समूहाचा अधिपती आहे. आपण माझ्या पित्याशी या संबंधानं विचारणा करावी. तुझं कथन अत्यंत उचित असं आहे. मी अवश्य तुझ्या पित्याला भेटेन. पण पित्यानं संमती दिली तर तुझा रुकार आहे का? असा प्रश्न आपणास का पडला? कारण तू षोडशा, मी असा प्रौढ माणूस, त्यात संन्यासी, घरादाराची ओढ नसलेला, अपरिग्रही, ज्ञानलालसेनं तपस्या करीत फिरणारा.
मुनिवर, आपण असा विचार का करत आहात? माझ्यासाठी आपण एक ज्ञानी तपस्वी आहात. आपली सेवा करता येणं हे माझं पूर्वसंचित आणि त्यातही माझ्यासाठी नियतीनं काय वाढून ठेवलंय हे आपणही जाणता. तेव्हा आपणास उचित असेल ते करावे. मग त्वरित तुझ्या पित्याची भेट घेऊ. मी आजच आपल्या विवाहाचा प्रस्ताव तुझ्या पित्यासमोर ठेवतो. सत्यवती काहीच बोलली नाही. तिनं नाव आपली किनाऱ्याच्या दिशेनं वळवली. नावेतून उतरताच सत्यवती आणि तिच्या मागे पराशर जसे दाशराजाच्या गृहाच्या दिशेनं जाऊ लागले. किनाऱ्यावरचे लोक त्याच्याकडे आश्चर्याने बघत होते. एक दोनदा सत्यवतीला या ऋषींना नावेतून पैलतरी नेताना बघितलं होतं, पण असं तिनं त्यांना एकदम स्वगृही घेऊन येणं अनपेक्षित होतं. त्या लहानशा वस्तीत ती सगळ्यांचीच कन्या होती. तिच्या हिताची चिंता प्रत्येकाला वाटणं स्वाभाविक होतं. ते सगळे त्यांच्या मागोमाग दाशराजाच्या कुटीपाशी एकत्रित झाले. दाशराज त्या वस्तीचा प्रमुख होता. नुकताच परत येऊन विसावला होता. मध्यान्ह भोजनाच्या समयी गृही परतण्याचा प्रत्येकाचा शिरस्ता होता. त्यामुळे सर्वच कार्यास्तव बाहेर पडलेले स्त्री पुरुष स्वगृही परतले होते. उर्वरित त्या दोघांच्या मागोमाग आले होते. जवळजवळ संपूर्ण केवट समाज त्या ठिकाणी एकत्रित झाला. आपल्या कन्यासमवेत आलेल्या अपरिचित ऋषींचं केवटानं स्वागत केलं. बसायला आसन दिलं. लहान टोपलीत काही फळं पुढे ठेवली. नम्रपणे हात जोडून म्हटले, दाशराजाच्या या कुटीत आपलं स्वागत आहे. काय सेवा करू शकतो आपली? दाशराज, तुझ्या या कन्येला मी यापूर्वी काही वेळा भेटलोय. सत्यवतीनं पत्नी या नात्यानं माझ्या जीवनात यावं असं मला वाटलं आणि म्हणून मी तुझ्याकडे तिची मागणी करतोय. तुझ्या कन्येचा माझ्याशी विवाह करून द्यावास अशी कामना व्यक्त करतो. ह्या ऋषीची अशी काही मागणी असेल ते दाशराजाच्याच काय कोणाच्याही मनात आलं नाही. एकतर साधू संन्याशांनी स्वतःच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन कोणाच्या गृही जाणं अपेक्षित नव्हतं. दाशराजाला तर ते वाटलं होतं की सत्यवतीनं या साधू महाराजांची काही आगळीक केली असेल आणि म्हणून ते पुढे घालून आले. समज द्यायला आता यांची क्षमा कशी मागावी, लेकीनं काय अपराध केला असेल या विचारात असलेल्या त्या पित्याला अचानक कन्येच्या विवाहाचा प्रस्ताव समोर येताच गोंधळल्यासारखं झालं. काही वेळानं स्वतःला सावरून दाशराजानं म्हटलं, साधू महाराज, आपण काय बोलताय? कुठे तुम्ही, कुठे माझी कन्या? किती कृष्णवर्णाची आहे, तिला तुमच्यासारखी भाषा येत नाही, तिच्या अंगाला मासोळ्यांचा गंध आहे. कसं चालायचं तुमचं? मी तिला भेटलोय, हे सगळं मी जाणतो, मला मान्य आहे, पण मी कसं मान्य करू? म्हणजे? पराशरांनी प्रश्नावर गोंधळून विचारलं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.